नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपले Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण वरिष्ठ वेतन व निवड श्रेणी प्रशिक्षणाची नाव नोंदणी ऑनलाईन कशी करायची, पोर्टलवर कशी करायची ते स्टेप बाय स्टेप बघितलेलं आहे. तरी या संदर्भात बऱ्याचशा माहिती भरताना शिक्षकांना शा ज्या शंका आलेल्या आहेत त्यांची उत्तरे शोधण्यासाठी आजचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ज्यांना बारा वर्ष पूर्ण झाले आहेत त्यांच्यासाठी वरिष्ठ वेतन श्रेणी आणि ज्यांना चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांच्यासाठी निवड वे वेतन श्रेणी याचे आपल्या प्रशिक्षणाची नोंद करायची होती. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा बांधवांना ज्या अडचणी आल्या आहेत त्या संदर्भात आपण त्या अडचणी आणि त्याच्यावरचं समाधान याविषयी आपण व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बांधवांना शालार्थ I D type केल्यानंतर तो इनव्हॅलिड असल्याचा मेसेज येत असतो. तर त्याच्यासाठी शालार्थ I D आपल्याला पुन्हा एकदा तपासून पाहायचा आहे. त्यातले सर्व अंक इंग्रजीत भरले आहेत का, सगळे अक्षरं कॅपिटल आहेत का याची खात्री करायची, किंवा टाईप करताना कीबोर्डमध्ये मराठी भाषा तर निवडली नाही ना, हे देखील आपण बघायचं आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला खाली दिसतंय की आपल्याला training M A A A से त्याच्यामध्ये आपल्याला इनव्हॅलिड शालार्थ I D असा जर येत असेल एरर, तर आपण या गोष्टी चक तपासून बघायच्या आहे, चेक करून बघायच्या आहे. त्यानंतर पुढचा एरर आहे बघा, आपल्या सेवेची चोवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे न झाल्यामुळे आपण नोंदणी करू शकत नाही. मित्रांनो, बारा व चोवीस वर्ष तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होणे गरजेचं आहे. परंतु जर असा एरर येत असेल तर आपल्याला आपल्या सेवार्थ किंवा शालार्थ पोर्टलवर रुजू दिनांक आहे ती तपासून घ्यायची आहे आणि गल गरज जर असेल तर ती बदलून मुख्याध्यापक बद लॉग इनवरून बदलून दुरुस्त करावी आणि आपले वरिष्ठ कार्यालयाला म्हणजे पंचायत समिती स्तरावर माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला ती ॲप्रूव्ह करून घ्यायची आहे. आपला हा शालार्थ किंवा सेवार्थ आय डीमध्ये जो बदल आहे तो आपल्याला इथे करून घेता येईल. तारखेमधल्या घोळा घोळामुळे आपल्याला ही अडचण येत आहे. मित्रांनो, या संदर्भात मागे सूचित करण्यात आलेलं होतं. पुढचा एरर आहे बघा, स्टाफ I D म्हणजे शालार्थ किंवा सेवार्थ I D type केल्यानंतर किंवा एंटर केल्यावर आपले नाव कृपया देवनागरी लिपीमध्ये शालार्थ प्रणालीवर अद्ययावत करावे असा एक एरर येतो. याच्यासाठी पर्याय म्हणजे आपल्याला शालार्थ किंवा शालार सेवार्थ पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग लॉग इनमधून आपलं देवनागरीतील म्हणजेच मराठीमधील नाव दुरुस्त करून अपडेट करून घ्यायचं आहे आणि सदर माहिती आपली ॲप्रुव्हलसाठी पुढील लॉग इनला म्हणजे माननीय गट शिक्षणाधिकारी डी डी ओ टू यांच्या लॉग इनला पाठवायचे आहे. अनेक शि शिक्षक बंधूंना या अडचणी येत आहेत, कारण अपडेट करताना ईमेल I D व मोबाईल नंबर अपडेट करण्यावर भर देण्यात आला होता. बाकीची माहितीसुद्धा अपडेट करणं गरजेचं आहे. मराठी भाषेमध्ये आपलं नाव सेवार्थ किंवा शालार्थ पोर्टलवर अचूक असल्याची आपण दक्षता घ्यायची आहे. नसेल तर ते अचूक करून घेऊन आपल्या वरिष्ठ कार्यालयाकडून ॲप्रुव्हल घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो, ही संपूर्ण माहिती शालार्थ किंवा सेवार्थ पोर्टलवरून घेतलेली असते, त्याच्यामुळे तिथूनच आपल्याला ती दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या ईमेलवर, ईमेल I डीवर किंवा मोबाईलवर ओ टी पी येत नसेल तर आपल्याला असा मेसेज दिसतो बघा, O T P could not be send. हा जर एरर येत असेल तर आपला त्याचप्रमाणे पहिले जसं सांगितलं तसंच आपला ईमेल I D किंवा मोबाईल क्रमांक शालार्थ किंवा सेवार्थ पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग इनमधून दुरुस्त करून घ्यायचा आणि आपल्या माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून त्याचं ॲप्रुव्हल घ्यायचं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ज्या शंका आहेत त्या आपल्या शालार्थ पोर्टलवरूनच सुटणार आहे, त्याची आपण दक्षता घ्यायची आहे, तिथे आपण दुरुस्त करायचे. यापूर्वीच तेवीस मार्चच्या पत्रामध्ये शासनाने या संदर्भात निर्देश दिले होते की सेवार्थ किंवा शालार्थ पोर्टलवर आपली सगळी माहिती अपडेट करून घ्या. मित्रांनो, ही ऑनलाईन नोंदणी करताना पेमेंटसुद्धा ऑनलाईन करायचं आहे, परंतु बऱ्याचशा बांधवांना संपूर्ण नोंदणी प्रक्रिया पूर्ण होऊनसुद्धा पेमेंटही झाले तरी नोंदणी पूर्ण झाल्याचं दिसत नाही. असं होत असेल तर घाबरून जाऊ नका, पेमेंट पुन्हा करायची गरज नाही. आपण थोडा वेळ थांबायचा आहे, पुन्हा लॉग इन करून पहा आणि तरी देखील आपली नोंदणी पूर्ण झाली नसेल किंवा तर नसेल तर आपल्याला S C S C R T Pune यांच्याशी आपल्याला संपर्क करावा लागणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही डबल डबल पेमेंट पुन्हा करायची गरज राहत नाही. आपण S C R T C संपर्क साधून आपल्या पेमेंटविषयी माहिती त्यांना पुरवल्यानंतर तो आपला बदल तिथे होणार आहे. या प्रशिक्षणाची नोंदणी करण्यासाठी आपल्याला जो कालावधी आहे तो आजच्याच पत्रानुसार एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ऑनलाईन नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपण वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीची प्रशिक्षणाचे स जी ऑनलाईन नोंदणी आहे ती दोन मेपर्यंत करू शकतो. अजूनही काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, त्यांचा आपण उत्तर शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून ही माहिती जी आहे ती आपल्या गरजवंत मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.